लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभेत बहुमत मिळाल्यानंतर Mumbai त भाजपचे देवेंद्र fadnvis यांनी मुख्यमंत्री पदाची आणि अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर नाशिकमध्ये एकच जल्लोष करण्यात आला. राजकीय कार्यालयांमध्ये मोठ्या स्क्रीनवर शपथविधी दाखवण्यात येत असताना ढोल ताशांच्या गजरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. अशोक स्तंभासह काही ठिकाणी लाडूचेही वाटप करण्यात आले. महायुती सरकारचा शपथविधी Mumbai येथे होत असताना नाशिकमध्ये भाजपनं मात्र मोठा जल्लोष साजरा केलेला आहे. भाजपसोबतच इतर मित्रपक्षांनी देखील या जल्लोषात सक्रिय सहभाग घेतलेला होता. नाशिक जिल्ह्यातील पंधरापैकी चौदा जागा महायुतीनं जिंकल्या, तर नाशिकमधील तीनही जागांवर भाजपचे आमदार निवडून आले. त्यामुळे शहरातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाला उधाण आलेलं आहे. महायुतीचे बहुतांश पदाधिकारी Mumbai त गेलेले होते. ज्यांना ते शक्य झालं नाही त्यांनी शहरात राहूनच आनंदोत्सव काल साजरा केला. त्यात भाजपच्या वसंत स्मृती कार्यालयात मोठा स्क्रीन लावून त्यावर शपथविधीचे प्रक्षेपण करण्यात आले होते. यावेळी भाजपचे एक पदाधिकारी उपस्थित होते. त्या शहराध्यक्ष प्रशांत जाधव, सुनील केदार, सुजाता करंजगीकर, हेमंत शुक्ल, गणेश कांबळे आदींची उपस्थिती होती. अशोक स्तंभ येथे थेट प्रक्षेपण होत असताना त्या ठिकाणी लाडूचे वाटपही करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करण्यात आली. यावेळी भाजपचे पदाधिकारी सचिन मोरे, शिंदे सेनेचे उपमहानगर प्रमुख आनंद फरताळे, समीर व्यवहारे, वैभव वीर, हर्षल फड आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर महायुतीला जे घवघवीत यश महाराष्ट्रातल्या नागरिकांनी दिलंय त्याबद्दल त्यांचे आभार. आज आम्हाला खूप आनंद होतोय की आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी fadnvis हे आज शपथ ग्रहण करत आहेत. देशाचे विश्वगुरू माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडतो आहे, त्याचा आज आम्हाला खूप आनंद होत आहे. आता असं झालं आहे की स्वर्गामध्ये इंद्र, केंद्रामध्ये नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र ही जी परिस्थिती होती याआधी ती आज पूर्णत्वास गेलेली आहे आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. आज महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते किंवा सामान्य जनमानस असेल त्यांना प्रत्येकाला आज जो आनंद आहे का परत एकदा महायुतीकडून देवेंद्र fadnvis सारखा चांगला नेता हा शपथ घेऊन चांगलं कार्य करेल आणि पुढच्या पाच वर्षात महाराष्ट्राला चांगल्या पातळीवर नेऊन ठेवेल हा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. आम्ही त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आम्ही अशोक स्तंभ मित्र मंडळ असेल, भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय जनता कामगार आघाडी असेल, A S M M group असेल यांच्या वतीने आज अशोक स्तंभ या ठिकाणी एक हजार लाडूंचे वाटप ठेवले आहे. त्याचप्रमाणे ढोल ताशांचा गजर, भगवा उधळणार आहे. आज जो आमचा आनंद आहे तो आज आम्ही या ठिकाणी साजरा करून व्यक्त करणार आहोत.
तर अजित पवार गटासह शिंदे सेनेचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात शपथविधीसाठी काल Mumbai या ठिकाणी गेलेले होते, तर भाजपचे काही पदाधिकारी Mumbai त होते. काही मोजक्या पदाधिकाऱ्यांनी शहरात पेढे वाटून आपला आनंदोत्सव साजरा केला. शहरात भाजपतर्फे ठिकठिकाणी पेढे वाटण्यात आले. महायुतीच्या माजी नगरसेवकांनी आपापल्या कार्यालयात ढोल ताशांचा गजर केला. संजय परमार, nashik news, Nashik.